आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
अत्यंत खळबळजनक मालेगाव मालेगावच्या जवळील दाभाडी येथील भर वस्तीत मोठी घरफोडी. दाभाडी येथील डाळिंब व्यापारी दीपक केशव सोनवणे वय चाळीस, राहणार नवीन वस्ती दाभाडी यांच्याकडे रविवारी पहाटेच्या दरम्यान मोठी घरफोडी झाली असून घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी डीवायएसपी सुरज गुंजाळ, पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक दीपक जाधव, डीबी पथक व इतर कर्मचाऱ्यांनी जाऊन संपूर्ण चौकशी करत असून त्यांनी डॉग स्क्वॉड व फिंगरप्रिंट एक्सपर्टही बोलवलेले असून सदर गुन्ह्यासंदर्भात सावली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. या संदर्भात नेमकं काय घडलं, कशी झाली चोरी, नेमकी सविस्तर माहिती प्रबंधभूमीने जाणून घेतली आहे. तर जाणून घेऊया सविस्तर घटना त्यांच्याचकडून. हा नमस्कार, सोनवणे बोलतोय का दाभाडी?
हां, नमस्कार सर, बोला ना.
हा, काय घटना घडली आपल्याकडे, कोणाकडे नेमकं काय झालं जरा सांगा ना सविस्तर मला.
अ, मी सुनील सोनवणे.
मी प्रबंधभूमीमधून आदेश पांडू बोलतोय.
हो. हो, हो, हो. नमस्कार सर.
हा ना.
मी अ, त्या भाऊ बोलतोय त्यांचा. माझं नाव सुनील सोनवणे आणि अ, शेजारीच आम्ही शेजारी शेजारी राहतो.
हा.
भावाच्या घरी चोरी झाली सर.
हं. काय नाव बाबांचं?
सकाळी सहा. दीपक केशव सोनवणे.
हा, काय वय त्यांचं?
सकाळी सहा. त्यांचं चा बेचाळीस.
कुठे राहता आपण दाभाडीला?
दाभाडी न्यू प्लॉट सरकारी दवाखान्याच्या शेजारी.
अच्छा, काय करता भाऊ?
हम्म, हम्म. भाऊ डाळिंब व्यापारी आहेत.
बरं, काय झालं नेमकं आणि केव्हा झालं?
अ, अ, पहाटे पहाटे अ, सा एक सहा साडेपाच पावणे सहा वाजता माझा पुतण्या उतरला.
हम्म.
उतरल्यानंतर त्यांनी बघितलं, म्हणजे उतरला म्हणजे तो मा दरवाजा लावलेला होता, गॅलरीतून उतरला तो बाहेरून वरच्या रूममध्ये वर.
नाही म्हणजे कसं उत्तर, म्हणजे दोन मजली घर आहे का तुमचं ते?
हा, दोन मजली घर आहे.
हा.
वरच्या मजल्यावर झोपलेलं होतं आणि खालच्या मजल्यावर लॉक लावलेलं होतं. मग तो गॅलरीतून बाहेर उ- उ- उतरला.
अच्छा, म्हणजे खालच्या मजल्याला सगळं लॉक लावून वरच्या मजल्याला सगळे झोपलेले होते, खाली कोणीच झोपलेलं नव्हतं?
हो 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 हो. नाही, खाली आजींची त्या तब्येत बरोबर नव्हती म्हणून वरती झोपलो होतो सर्व.
बरं बरं बरं. हा, खाली सगळं लॉक लॉक दरवाजा वगैरे लॉक होता.
हा. हो हो, लॉ लॉक होता. मग तो जसा उतरला ना तसा तो आमच्या गॅलरीवरून आला आणि मग खाली आला. मग त्याला सम
नाही म्हणजे उठल्यावर मागच्या गॅलरीतनं का आला? म्हणजे पहिले दरवाजा उघडायचा प्रयत्न केला असेल ना स्वतःचा?
हा, ब- प्रयत्न केला ना त्याने, तो उघडला नाही. मग त्याला शंका आली थोडीशी प- त्याच्या वडिलांना त्याला.
नाही नाही, म्हणजे मग बाहेरून कडी वगैरे असेल ना.
हा, बाहेरून कडी लावलेली होती ना मग त्या वरच्या रूमच्या बाहेरून कडे कडी लावलेली होती.
हा, मग असं सांगा ना मग. हा.
मग तो गॅलरीतून उतरल्यानंतर मग तो खाली आला.
हा, म्हणून तो गॅलरीतनं उतरला.
मग त्याने बघितलं की बाबा तो मध्ये नाही गेला, बाहेरूनच बघितलं की दरवाजा दोघी उघडे आहेत, लॉक तुटलेले आहेत, लॉक पण नव्हते, कडीकोंडा सगळं तोडला होता.
हम्म. अच्छा. हम्म.
मग त्याच्या पप्पाला उठवण्यासाठी त्यांनी दरवाजा उघडला, त्याचे पप्पा उठले.
अच्छा.
मग उठल्यानंतर खाली आले ते, त्यांनी पण बघितलं, मग मला उठवलं त्या क्षणात, त्याच वेळेत.
हम्म. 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 हम्म.
मग मी खाली आलो. खाली आल्यानंतर मी सुनील सोनवणे, माझा भाऊ आहे.
तुमचं नाव काय? ओके. हम्म. हम्म.
अ, तर मग मी खाली आलो. खाली आल्यानंतर मग अ, पोलिसांना कंप्लेंट केली, मग फोन केला. मग त्यानंतर ते एक पंधरा वीस मिनिटात आले ते, अर्धा तास तास.
हम्म. अच्छा अच्छा. हम्म.
हां हां.
हं. मग काय झालं नेमकं? काय काय चोरी अ, कशा पद्धतीने झाली, काय झालं?
नंतर आल्यानंतर नंतर नंतर आल्यानंतर मग पोलीस आल्यानंतर त- आ- मध्ये आलो आम्ही त्यांच्या मागे.
हं.
मग बघितलं तर बघितलं तर अ, जवळपास साडे दहा तोळा सोनं चोरीला गेलं होतं त्यांचं आणि दोन लाख सत्तर हजार रुपया कॅश होते त्याच्यात. त्याच्यात एक लाख कांद्यांचे होते आणि दीड लाख एक लाख सत्तर ते बाकीचे अ, रोख कॅश होते, ते क्रेडिट कार्ड मारले होते आणि वीस हजार रुपये पॅन्टमध्ये ठेवले होते, ते पण गायब झाले. जसे दोन लाख नव्वद हजार रुपये टोटल आणि दहा साडे दहा तोळा सोनं.
अच्छा.
हम्म.
बरं. मग अ, अ, मग हे सगळं म्हणजे कपाटात होतं, कपाट तोडून वगैरे कसं काय ओपन?
हा कपाट कपाट हा कपाटातच होतं. कपाट डायरेक्ट तोडून टाकलं त्यांनी.
अच्छा. म्हणजे दरवाजाचा पहिले म- घराचा पुढ- पुढचा दरवाजा त- कडीकोंडे तोडून आत गेले असं म्हणणं आहे ना?
लॉक लॉकर होतं. हा हा आत आत आतमध्ये कपाटात कपाटातलं पूर्ण ते बाहेर लॉक लावले होतं त्यांनी.
आतमध्ये मग अ, कपाटातले कपाट पण तोडले. हं.
त्याचे पूर्ण लॉक पण मोठं होतं, आतलं दणकट लॉक होतं कपाटात, तोडून टाकलं त्यांनी डायरेक्ट. तोडल्यानंतर ते- हा.
अच्छा. बरं बरं बरं. मग पोलीस आल्यानंतर मग घटनास्थळी अजून वरिष्ठ अधिकारी अ, पण आले असतील?
आलेत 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 आलेत.
हां हां हां.
डॉग ते हो, करतायत करतायत पोलीस तपास करतायत.
म्हणजे पोलीस तपास करतायत अजून? मग त- मग त्यांनी डॉग स्क्वॉड किंवा फिंगरप्रिंट एक्सपर्ट वगैरे पण बोलवले का?
माग हो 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 बोलवले होते, बोलवले होते. हा, येऊन गेले ते.
अच्छा अच्छा.
हम्म,
मग आपण आता ही जी जसं पोलिसांना आपण फोनवरून बोलून घेतलं, पोलीस आले वगैरे सगळं, मग रितसर याची तक्रार आपण दाखल करताय, कसं तक्रार केली का करणार?
हम्म. हो, करतोय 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 आम्ही करतोय दाखल.
पोलिसात तक्रार दाखल होते.
हो हो करतोय करतोय पुढील तपास करतायत पोलीस, करतोय तक्रार दाखल.
Okay okay okay. Okay okay. खूप खूप धन्यवाद, आपण आमच्याशी संवाद साधला आणि आपण जी सविस्तर माहिती आपल्या आपण आम्हाला दिली त्याबद्दल प्रबंधभूमीतर्फे मी आपले आभार व्यक्त करतो.
हम्म, हम्म, हम्म. Thank you sir, thank you.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.